हाय. आता भावा बहिणींनो, सकाळी आईचा फोन आला होता. म्हणजे ते म्हणलं होतं आज यायचं होतं, ते काय ना आज आले. भाऊ बनून नाही आजार आहे आपलं, म्हणजे आईला आजार आहे वाटतं. आणि ते काय म्हणते मला, मला इकडं पैसे पाठव. ते गॅस नाही आणला भरून भावा बहिणींनो. म्हणते मी आल्या, म्हणते आणू गॅस. आता ते कधी यायची रविवार आहे. म्हणजे आज जाते म्हणलं, आज जाते म्हणलं दवाखान्यात भावा बहिणीने ती. आज ते जाते म्हणलं दवाखान्यात. मानले मला नीट होऊ दे, मग तिकडे येते. म्हणलं की माझं काय नाही म्हणत, तू कधी बी ये. भावा बहिणींनो, आता राचीच गोष्ट आहे बघा. आता किती बी सख्खा भाव असला ना भावा बहिणींनो, त्याला काय भावाची त्याला किंमत कळत नाही. आणि रचा असं झालं भावा बहिणींनो. मी काय नव्हतं नव्हतं ब- बरं का घरी. मोठा भाऊ काय म्हणतोय, भाऊजाईला बायको आणि धमकी देऊन खातोय. आता आता मी ह्यांना का बोललो पण नाही, काय नाही काय नाही. भावा बहिणींनो, मी मोठ्या भाऊजाईला आहे समान मानतो भावा बहिणींनो. आणि काय म्हणतोय म्हणतोय की भाऊजाईला बायको सम म्हणजे बायको आणि काय मागतोय. तर भावा बहिणींनो, आता आता यांच्या घरात नव्हतं त्याला ह्यात का माझ्या का चुक होते सांगा तुम्ही. ह्यात का यात का चूक होती माझी चूक? मला वहिनी काय म्हणलंच नाही त्या. ते म्हणलं असतं ना संपलं त्याला आणता का, मी आणलं असतं बाबा बहिणींनो. आता जिगास बाबा रद केला असतं भरायचा आणि टाक आणि मी अर्धा किलो एक किलो आणला असतं त्याला. मला काय बहिणी म्हणलंच नाही त्या. आणि काय म्हणतो या माझ्या बायकोला त्याच्या बायकोला काय मागतोय. भावा बनवून माझं असं काय नाही बरं का.
माझ्या माझे मा म्हणजे यातलं काय म्हटलं पण ना मला द्या म्हणून खायला, मला अन्न पाणी घाला तुम्ही खायला. खाल्लं काय मी म्हणलं पण ना भावा बहिणींना. वग काय पण बोलतोय भावा. ते ते तर पोरग त्यांना काही सुचत नाही बहिणींना. मी केलं जावं पण नको, आपलं आपल्याला प्यार असतं भावा बहिणींना. गीच बी काय नाही, पण ते अजून बारकं आहे बा भावा बहिणी पोरग. का झालं बी लाटवाड बिबटाळलं म्हणजे काय मोकात कुठं ना वाढायचं, तिकडे तिकडे जात नाही त्या पोराकडं. बाबा बहिणींनो, एखादा सका म्हणजे सावतर भाव कसा असतो, सावतर आहे भाव, तर असं ते आम्हाला करतो या सावतर आहे वणी साव सावतर भावावानी आम्हाला ते धरतोय आम्हाला. आता सकावाचा भाव आहे की काय म्हणतोय म्हणजे माझ्या बायकोला त्या बायकोवर कान पाणी मागतोय खायला. नका बाबा घालू, मी का तुला म्हणतोय काय तो हे जो मला वाल पाणी घाल का मी तुमचं तुमच्या मी हे बसलो या the the- दारात बसलोय काय दारात, मग मला तो टाक म्हणून तुकडा बोलून ते इच्छा असेल ते देईल, ते इच्छा नसेल ते आपण काय करा. मी तर सकाळपासून पैसे आहे, मी काय आणलं काय म्हणलं ना मला जेवायला म्हणून. बाबा बनवून आपलं काय वडापाव बिडापाव आणायचं खायचं. आता आहे तर आजार आहे, आहे का लवकर इकडं नाही यायची मा वाटतं मला. बाबा माझा घसा बी दुखतोय, घसा बसलाय. लय प्रयत्न केलं नीट व्हायला पण काय फायदा नाही. आता मांद वाढले काय माहिती, चरबी वाढले काय इथं, नीट बोलता येणार मला. बाबा बोलून लयच अवघड आहे, कसं व्हायचं काय माहिती माझ्या जिंदगीचं. आता असं बघतो या आहे तर बरं, नाहीच्या माघार तर लय बेकार झालाय माझा भाऊ बहीण. माझं आलं हे नाही खायचं, कुत्रं खायचं नाही, तेवढं मांस हलवणार आहेत.
भावा बहिणीनं अखेरचे माझ्या डोळ्यातलं पाणी आलं असं म्हणल्यावर. आता सकाळचा भाव आहे हे. भावा बहिणीनं मी त्यांना मागत नाही का बघून त्यांना त्याचं म्हणलं जेवायला जायचं. आपण लय करून त्याचं म्हणजे तिथं नसतो मी. माझ्या कर्माचे फळ बघतोय भावा बहिणीनं. म्हणजे बायको आता म्हणजे बायको तर असतं तर तिला मी मागितलं असतं हकाने जेवाय बनव, जेवण दे, जेवाय वाढ. भावा बनवून आपला आपल्याला दाखवायत ना कोणा. आईवर झालं भावा बहिणीनं दाखवायला, पण असं बाजूवर दाखवायला येत नाही मला जेवाय दे म्हणून. आता आलं त्यांच्या मनात देत आली, नसलं द्यायचं तर ना देऊ द्या, तसं बी काय नाही भावा बहिणीनं. मी दहा दहा दिवस उपाशी उपाशी राहतो, दहा दहा दिवस, पण शब्द देखील म्हणजे काय मागत नाही कोणाला. त्यांना जर वाढलं तर जेवायचं, ना नाही वाढलं भावा बहिणीनं आपलं गप बसायचं. मी काय लय बोलत नाही कोणाला काय. माझा भाऊ तसा भावा बहिणीनं. भाऊ भावा बहीण माझ्या डोक्यात चालू आहे विचार. आता माझं असं होतं आहे असून पण असं होतं आहे माझ्याबरोबर. माझ्या मागं तर किती हाल आहेत ना सांगू शकत नाही भावा बहिणीनं. ताट घेऊन भीक मागावं लागेल हातात ताट घेऊन घरोघरी भीक भीक मागत मला हिंडावं लागेल आईच्या माघारी. आता मला कळतं भावा बहीण नाही नसलं कसं असेल ते. मला बी मान्य भावा बहीण आयला बी लय बोलतो, लय त्याला ते करतो, लय त्याला छळतो, हे करतो. भावा बहिणीनं मला असं कळतंय आता माझ्यापाशी नाही ते माझ्याबरोबर माझी माणसं कशी वागतात, काय करतात ते काय नाही करत.
भावा बनवून आता हे मोठा भाऊ सका सकावाचा भाव आहे, पण याला थोडंसं जाण नाही. आयला म्हणतोय वाटतं तू तू इकडे येऊन तू त्याला सांभाळ. भाऊ बनवून मग कोणाला आलो म्हणून नाही राहत की मला तुम्ही घालच तर तुम्हाला साठी काही बी करा. असलं असलं भाऊ म्हणून खायचं पैसे नसलं घर बसायचं. आता ते वहिनी मला सकाळपासून म्हणतात ते रात्री जेवण ठेवलं होतं माझं माझ्याकरता. म्हणते जेवा जेवा, पण म्हणतोय नको मला, तुमचं मला तुमचं मला नाही खायचं. अजून अजून म्हणा की कशाला भावा बहिणीनं भावाने मी बायको जबर जबरदस्त करतोय, खातोय करतोय असं म्हणाय बाई भावा बहिणीनं. नको मला कोणाचं. हो का, सकाळपासून मग उपाशी बसलो घरात, पण त्यांना काय बोललो सकट नाही मला. माझी जेवाय द्या की काय म्हणून मला त्यांचं काहीच प्यायचं बी नाही भावा बहिणींनो. मोकाच काय कोणता बोलणे काय मोका आहे. आता बघ कधी आई येते ते भावा बहिणींनो. आई म्हणते मला पैसे पाठव. भाऊ माझा काय लय माझं मला काम पण नाही, माझी पगार पण असेल काय लय नाही, फक्त एक हजार रुपये होतं ते टाकलं मी अकाउंटला भावा बहिणींना. आता आईला मी पैसे पाठवले होते, माझं कायचं वांदा होतं या. थोडं का असेल ते खातोय भजी बिजी आणून मग बा आपलं माझी मी नाही भाऊ लय अवघड जिंदगीचं माझ्या.